नमस्कार, Bभारत भूमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी राजबनकर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील तालुका खुलताबाद येथे काही वर्षापूर्वी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वेरूळ लेणी येथे भेट दिली असता खुलताबाद येथे विश्रामगृहात त्यांनी एक दिवस मुक्काम केला व खुलताबाद येथे आज जे आंबेडकर चौक आहे तिथं वडाच्या झाडाखाली परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही क्षणासाठी विश्रांती केली व तेथील बौद्ध बांधवासोबत चर्चा केली. चर्चानंतर त्यांनी सांगितले की या ठिकाणी जो वड आहे या वडाच्या झाडाखाली तथागत भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती बसवण्यात यावी अशी त्यांनी इच्छा जाहीर केल्यानंतर काही वर्षानंतर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झाल्यानंतर खुलताबाद येथील बौद्ध समाजातील बांधवांनी आपली स्वतःची जमीन विकून पैसा जमा करून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णकृती पुतळा उभारण्यात आला. बघूया त्या सर्व लोकांसोबत चर्चा केलेली थोडक्यात.
हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा जो इथे कसा बसला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खुलताबाद नगरीत आले होते, गेस्ट हाऊसला एक दिवस थांबले होते. त्याच्यानंतर ते इथं प्लेन म्हणजे जागा अशी होती, त्या जागेवर मोकळी जागा होती, इथं ते बसले आणि सर्व खुलताबाद समाजाच्या लोकांना बोलवलं त्यांनी आणि त्यांची भेट झाली आणि एकदम ते शांत झाले. मग समाजानं ठरवलं की बा त्यांनी असं गौतम बुद्धाचा पुतळा सांगितला होता, पण येथील सगळं बौद्ध समाजाने त्यांचा पुतळा बसवला. आणि पुतळा बसवणं म्हणजे ते जे म्हणजे महाराडोळा जो मिळाला होता आमच्या समाजाला महार, तो स्वतः विकला आणि त्याच्या पैशानं बाबासाहेबाचा पुतळा सगळ्या समाजानं बसवला. त्यावेळेस नंदराबाद सुलीभंजन हे एकत्र गाव होतं. आजच्या कंडिशनला नंदराबाद वेगळं गाव आहे आणि सुलीभंजन, पण सगळ्या समाजाच्या लोकांनी इथं स्वतः काम करून हा पुतळा बसवलेला आहे. त्यावेळेस सर्व शासनाने आम्हाला संमती दिली, त्यानुसार पुतळा बसवला.
त्यावेळेस तुमचं वय काय असेल साधारण?
त्यावेळेस माझं मी मॅट्रिकला होतो. हा, आज मी 73 वर्षाचा झालो.
म्हणजे बाबासाहेबांचा पुतळा खूप जुना आहे इथं.
जुना म्हणजे एक वर्ष बाबासाहेबाचा पुतळा आमच्या घरी होता. घरी म्हणजे राजवाड्यात होता बनवायला. सिल्लोडला पुतळा बनवला, खुलताबादला आणला, सासणकर साहेबांना बनवला, सासणकर त्यांनी बनवला.
रामचंद्र बंधू
मग काही शासनाच्या नियमानुसार त्याला 5-7 महिने कालावधी लागला आणि नंतर मग बसवला.
तर बाबासाहेब हे जे वडाचं झाड होतं इथं, किती वेळपर्यंत तिथे त्यांनी विश्रांती केली.
हा, तिथं बस. त्यांनी विश्रांती म्हणजे इतकी थंड सावली होती ती की त्यांनी जे इथं साधारणतः 11 वाजेपासून ते 3 ते 2 2:30 वाजेपर्यंत बसले होते. सगळा समाज.
कोणता ऋतू होता त्यावेळेस, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा?
त्यावेळेस जे इथं उन्हाळाच होता साधारणतः, म्हणजे जानेवारी फेब्रुवारी.
उन्हात होतं त्याला.
ऊनच होत त्यावेळेस. तर इथं एवढी सावली होती इथं की जेवढे समाजाचे लोक आमचे जमा झाले, त्यांनी कमीत कमी बराच वेळ त्यांचा सहवास लावला. त्यांना बाबासाहेबांनी त्यांना बोललं चाललं.
बाबासाहेब त्या 14 एप्रिलला जन्म झाला, तेच 14 एप्रिल सहसा इकडे त्यांची झाली त्यांच्या हयात.
<laughs> 2-3 दिवस ते राहिले होते. एक दिवस गेस्ट हाऊस, वेरूळची लेणी, हे ते नंतर. आणि सुरुवातीला औरंगाबादून येताना चौकात साठे यांच्या घरी मुक्काम केला होता माळीवाड्याला.
माळीवाड्या.
त्यांच्यासोबत BT बौर म्हणून होते एक पुढारी, BC Kamble म्हणून होते आणि नंतर ते सोबत आले इथं आणि ते सगळे इथं होते. आणि आमच्या समाजातून मोहनराव घुसळे, माझे वडील शंकरराव ढवळे, नंदराबादची घुसळे कंपनी, वाडीची घुसळे कंपनी, असे सगळे तिथं हजर होते. आणि त्यावेळेस आमचं एक गाव होतं, 300 गावाचा उमरा होता. सुलीभंजन, नंदराबादची जेवढी घुसळी कंपनी सगळी इथं राहत होते. ते शासनाने हा 300 घराचा उमरा होता.
300 घरांची उमरं. 300 घराचा
पण नंतर मग सगळ्याला तिकडे जमीन भेटली, त्याच्या सोयीनुसार सगळे गेले. पण पुतळा बसल्यानंतर गेले.
नंतर विभाजन झालं.
नंतर मग आता ते तिकडे गेले, हे बी समजा ग्रामपंचायत वेगळ्या ते.
ग्रामपंचायत वेगळी वेगळे वेगळे.
हा. आपला पुतळा हा म्हणजे.